नमस्कार. मुंबईकर श्रावणातील शेवटचा सोमवार कधीच विसरणार नाहीत. व्हिडिओ पाहून करत आहेत सलाम. धोधो कोसळणारा पाऊसही रोखू शकला नाही लोकल ट्रेनचा वेग. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. मुंबई हे महाराष्ट्रातीलच काय तर देशातील असं शहर आहे की ती कधीच थांबत नाही. या शहराला पाऊससुद्धा कधीच थांबवू शकला नाही. उलट पावसातच मुंबईचं खरं रूप दिसतं. गेल्या तीन दिवसापासून मुंबईला अक्षरशः पावसाने झोडपून काढले आहे. सगळेच रस्ते जलमय झाले असून संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. फक्त वाहन चालकांना ब्रेक लागला आहे. अशा परिस्थितीत सामान्य लोकांना ऑफिसला पोहोचणं म्हणजेच मोठं आव्हानच असतं. पण या गोंधळाच्या परिस्थितीत आणि अशा धोधो कोसळणाऱ्या पावसातही एक गोष्ट मात्र थांबलेली नाही, ती म्हणजे मुंबईची जीवनवाहिनी असलेली लोकल. मुंबई पश्चिम रेल्वेने शेअर केलेल्या एका भन्नाट अशा व्हिडिओने हे पुन्हा सिद्ध केले की मुंबई लोकल थांबली म्हणजेच मुंबई थांबली. मुसळधार पावसामुळे ट्रॅकवर साचलेल्या पाण्याला चिरत, शिट्टी वाजवीत धावणाऱ्या या लोकलचा व्हिडिओ पाहताना क्षणभर तुमचाही श्वास थांबला जाईल. हा व्हिडिओ पाहून यालाच तर मुंबईचं स्पिरिट म्हणतात, कारण खऱ्या अर्थानं ही लोकल फक्त ट्रेन नाही तर ती लाखो मुंबईकरांची रोजची धावपळ, त्यांच्या जगण्याचा विश्वास आणि आधार आहे.